सबस्क्राईब करा study karo चॅनलला आणि या घंटीवरती क्लिक करा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी. मी प्रदीप चाटे study karo या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, एकोणीस वीस या वर्षासाठी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत फॉर्म आपण भरलेले आहेत आणि या फॉर्मची लॉटरी आठ एप्रिल दोन हजार एकोणीसला राज्यस्तरीय लॉटरी निघालेली आहे. आता ही जी लॉटरी निघालेली आहे या लॉटरीमध्ये आपल्या पाल्याचा फॉर्म ला सिलेक्ट झाला की नाही हे आपण कसं बघायचं? आपल्या मोबाईलवरती तर आपल्याला एस एम एस येणारच आहेत, परंतु कधी कधी नेटवर्क फेल्युअरमुळे जर आपल्या मोबाईलवरती एस एम एस प्राप्त नाही झाला तर आपण ऑनलाईन चेक करायचा आहे आपल्या पाल्याचा रजिस्ट्रेशन जो ॲप्लिकेशन नंबर आहे त्या नंबरने तो कसा पाहायचा यासाठी पाहूया आजचा व्हिडिओ. कुठेही जाऊ नका, study karo पाहत राहा आणि शिकत राहा. सर्वप्रथम मित्रांनो, आपणास या ठिकाणी गुगलमध्ये टाईप करायचं आहे आर टी ई पंचवीस ॲडमिशन. आर टी ई पंचवीस ॲडमिशन ही वेबसाईट आपण या ठिकाणी सर्च केल्यानंतर आपणास हे पहिल्यांदा जे R T E twenty five admission dot Maharashtra dot G O V dot in slash A D M underscore portal slash users slash R T E index he ji link दिसते आहे यावरती आपणास ओपन करून आर टी ईची वेबसाईट आपणास उघडावायची आहे. आता ही जी आर टी ईची वेबसाईट आपण उघडल्यानंतर आपणास या ठिकाणी जे वेगवेगळे मेनू बटन्स दिसत आहेत त्यापैकी आपणास सर्वप्रथम जायचं आहे सिलेक्ट या टॅबवर. सिलेक्ट या टॅबवरती आपण गेल्यानंतर आपण या ठिकाणी हवा असलेला जिल्हा म्हणजेच तुम्ही पाल्याचा जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म ज्या जिल्ह्यासाठी भरलेला आहे तो जिल्हा निवडा, लॉटरी राऊंड निवडा एक किंवा ऑलवरती जा आणि हे डॉट पी डी एफ या ठिकाणी फॉर्मॅटमध्ये आपणास दिसणार आहे. या गो या बटनावरती आपणास क्लिक करायचं आहे. आता या गो या बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी गो करून आपण पी डी एफ या बटनावरती क्लिक केलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपणास पी डी एफची जी यादी आहे ही यादी आपणास या ठिकाणी ओपन होताना दिसेल. आता ही जी यादी आहे ही संपूर्ण जिल्ह्यातील जेवढ्या शाळा आहेत या शाळांमध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत या सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी यादी जिल्ह्यातील दिलेली आहे.
या ठिकाणी यादी ओपन झालेली आहे. बघा, या ठिकाणी त्रेचाळीस पेजेसमध्ये ही यादी आहे. युडायस नंबर हे सगळी या डिस्ट्रिक्ट शाळानिहाय सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांची या ठिकाणी यादी देण्यात आलेली आहे. आता आपणास जो विद्यार्थी बघायचा आहे, उदाहरणार्थ तुम्ही या ठिकाणी कंट्रोल फाइंड करून आपला या ठिकाणी नंबर पण सर्च करू शकता. जसं की उदाहरणार्थ आपण या ठिकाणी सर्च करूया एकोणीस बी ई झिरो झिरो तेवीस चौऱ्याहत्तर, एकोणीस बी ई झिरो झिरो चौऱ्याहत्तर या ठिकाणी नंबर सर्च केल्यानंतर या ठिकाणी बघा जीवन शिक्षण पी एस अंबाजोगाई शाळेचं नाव आहे, मराठी माध्यमाची शाळा आहे आणि संघर्ष दीपक हजारे या विद्यार्थ्याचं नाव आहे. आता या पद्धतीनं करू शकता. जर आपणास या पद्धतीनं करायचं नाही आहे, डायरेक्टली आपण ॲप्लिकेशन वाईजमध्ये पण करू शकता. यासाठी आपण आपला ॲप्लिकेशन नंबर जो आहे हा ॲप्लिकेशन नंबर आपणास या ठिकाणी ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स जी टॅब आहे या ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स या टॅबवरती क्लिक करून आपणास ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. मी उदाहरणार्थ आता जो आपण पाहिला नंबर हाच नंबर या ठिकाणी फिल केलेला आहे, एकोणीस बी ई झिरो झिरो दोन तीन सात चार हा जो नंबर आहे या नंबरवरती क्लिक करून गो या बटनावरती क्लिक करतोय. आता या गो या बटनावरती क्लिक केल्याबरोबर आपल्या पाल्याचं या ठिकाणी नाव येईल, ॲप्लिकेशन राऊंड, ॲड्रेस या ठिकाणी बघा संघर्ष दीपक हजारे, त्याचबरोबर या ठिकाणी व्ह्यू डिटेल्स आहे, या ठिकाणी पत्ता आहे आणि खाली त्या शाळेचं नाव पण या ठिकाणी सिलेक्ट झालेल्या शाळेचं नाव, application round, number of application, allocated yes म्हणजे हा लागलेला आहे, फक्त ॲडमिशन स्टेटस पेंडिंग आहे. आणि या ठिकाणी आपण व्ह्यू admit card जे आहे आपण व्ह्यू अँड प्रिंट काढू शकतो, म्हणजे जे शिक्षणाधिकाऱ्यांच्या सहीनी जे कार्ड अलॉट केलं जातं या कार्डची या ठिकाणी आपणास प्रिंट घ्यायची आहे. या पद्धतीनं ती प्रिंट दिसणार आहे. या प्रिंटला दोन पेजेस म्हणजे दोन कॉपीमध्ये ही प्रिंट काढायची आहे आणि सर्व डॉक्युमेंट घेऊन आपणास जवळच्या गटशिक्षणाधिकारी <coughs> कार्यालयात कागदपत्र तपासणीसाठी जायचं आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या विद्यार्थ्याचा एस एम एसवर अवलंबून न राहता सुद्धा नंबर चेक करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.